चर्चा सुरू आहे भाजप.
ती चर्चा करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि आम्ही ती भावना सन्मान्य राजसाहेबांकडे व्यक्त केलेली आहे.
उद्या तीस जानेवारी दोन हजार पंचवीसला राजसाहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक ठेवली. आता त्या बैठकीमध्ये काय Raj Thackeray सांगणार सगळ्यांचे लक्ष लागू नये. पण संदीप देशपांडे यांची आता दुपारी एक न्यूज पाहिली, त्याच्यामध्ये काही संकेत असे आहेत की संदीप देशपांडे बोलतायत की आम्ही सांगितलंय साहेबांना की आता बीजेपी बरोबर जायचंय, कारण युती अगोदर होणार होती, म्हणजे जी आता विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा युती होणार होती, त्या संदर्भात चर्चा झाल्या पण होत्या, पण काही कारणामुळे ती युती झाली नाही. पण आता याच्या पुढे जर का पुढच्या महानगरपालिकेसाठी लढायचं असेल तर आत्ताच त्या बोलतात ना सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे आणि त्यासाठी उद्या राजसाहेब ठाकरे काय बोलणार का? राजसाहेब ठाकरे उद्या सांगतील का की बीजेपी बरोबर आता जायचंय? सर्व सर्व पदाधिकाऱ्यांचं मत असं होतं की आम्हाला भूमिका नाहीये, मनसेला आता कुठली भूमिका राहिलेली नाही की नक्की करायचं काय आहे, कारण स्वबळाचा नारा आपण प्रत्येक वेळेला घेऊन आलो, घेत आलो आणि निवडणुकीच्या ऐन निवडणुकीच्या वेळी आपलं काय होतं की नाही आता ह्याला समर्थन द्यायचं, ह्याला पाठिंबा द्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि पदाधिकारी कुठेतरी अडकून बसतात. आणि मग निवडणुका लढवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता जो असतो तो आपली तयारी करत असतो आणि एकला चलोचा नारा हा राजसाहेब प्रत्येक वेळेला देतात, पण नंतर मध्येच कुठेतरी काहीतरी होतं आणि मग नंतर आपल्याला कोणाला तरी पाठिंबा द्यायला लागतो, जसं मी तुम्हाला सांगितलं. हे कार्यकर्त्याच्या मनामध्ये असं आलं आणि त्याच्यामुळे राजसाहेबांमध्ये एक बैठक बोलवली होती विभाग अध्यक्षांची आणि राजसाहेबांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन विचारल्या गोष्टी सगळ्या, तेव्हा सगळ्यांनी हेच उत्तर दिलं की आपल्याला आता एक ठाम भूमिका घेतली पाहिजे आणि ती ठाम भूमिका काय असेल, कारण पदाधिकारी कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे हे राजसाहेब ऐकून घेणारच आणि ऐकून घेतल्याच्या नंतर एक भूमिका स्पष्ट करणार. प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात मला असं वाटतं एकच भावना आहे की आजपर्यंत एकटं लढून झालं काहीच मिळणार हाती आणि आता आता कोणाबरोबर तरी जावंच लागेल. आता कोणाबरोबर जायचं, महायुतीबरोबर जायचं की महाआघाडीबरोबर जायचं, ह्या गोष्टींचा देखील निर्णय मला असं वाटतं विभागाध्यक्षांची जी बैठक झाली तेव्हा झाला असेल. पण जास्त जास्त बोलतात ना चान्सेस कुठे आहे तर आपली आहे ते बीजेपी आणि महायुतीमध्ये जाण्याचे जास्त चान्सेस आहे. का असं मी बोलतोय, कारण जर का आपण पाहिलं तर हिंदुत्वाची प्रखर भूमिका मांडणारा एक पक्ष ज्याला ओळखला जातो तो पक्ष म्हणजे बीजेपी. आणि बीजेपी आणि मनसेची युती ही गेल्या काही दिवसामध्ये भरपूर चर्चा चालू आहे की दोघांची युती होणार का, आता नक्की युती होणार आहे की बीजेपीला समर्थन देणार किंवा काय गोष्टी असतील ते उद्या आपल्याला राजसाहेब सांगतीलच. मला असं वाटतं ही भूमिका स्पष्टपणे उद्या मनसे कार्यकर्त्यांना कळेल. आता ह्याच्या पुढे मनसेची वाटचाल कशी असेल ही कदाचित उद्या राजसाहेब आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना सांगतील. पण मित्रांनो, सतत मनसे पदाधिकाऱ्यांना एक प्रश्न मीडियावाले विचारतायत तो म्हणजे की नक्की तुमची भूमिका काय आहे. आणि जसं मी मध्ये तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कार्यकर्त्यांना जे आहे ते पदाधिकाऱ्यांची साथ नाही लाभत आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना मनसेच्या कामं करायला येत नाही, तर त्याच्यामुळे रिफॉर्म भूमिका, रिफॉर्म भूमिका म्हणजे काय तर ह्यांची पदाधिकाऱ्यांची जी पदं आहेत ती रिप्लेस होतील का, तर त्याच्यावर कदाचित थोडंसं असं वाटतंय काही ठिकाणी ती पदं जी आहेत ती रिफॉर्म होतील आणि त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा देखील विचार करण्यात येईल आणि पदाधिकाऱ्यांचा देखील विचार करण्यात, या सगळ्या गोष्टींचा विचार करून राजसाहेब आपल्याला एक भूमिका मला असं वाटतं उद्या ठामपणे देतील आणि ती ठामपणे भूमिका काय असेल ती उद्या मनसे कार्यकर्त्यांना कळेलच. आणि त्यासाठी मित्रांनो उद्या आपल्याला जमायचं वरळीमध्ये, मी येणार आहे मित्रांनो, तुम्ही देखील या आणि आपण तिकडे भेटूच. राजसाहेब काय आपल्याला संबोधित करतील आणि मला असं वाटतंय की कदाचित कदाचित असं वाटतंय की Mahayuti जाऊ शकतो आपण, आणि नसेल जरी जायचं असेल, एकटा जरी स्वबळावर लढायचं असेल तरी मित्रांनो आपली ती तयारी असली पाहिजे. आणि जायचं जरी असेल ना मित्रांनो तरीही मला असं वाटतं की आपली ती तयारी असली पाहिजे, कारण राजसाहेब ठाकरे हे असे नेते आहेत, हे असं नेतृत्व आहे जे प्रत्येक बोलतात ना राजकारणाचा त्यांचा अभ्यास असा जेवढा आहे, कारण बाळासाहेबांबरोबर राहिलेले ते व्यक्तिमत्व, बाळासाहेबांना जवळून पाहिलेलं व्यक्तिमत्व आहे, हे आजच्या या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठलाच असा नेता नाही आहे जसा राजसाहेब ठाकरे अभ्यासू आणि निडरपणे आपली भूमिका मांडणारा हा एकच बाळासाहेबांनंतर कुठला नेता असेल तर मित्रांनो तो म्हणजे राजसाहेब ठाकरे, हे सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळे आपल्याला राजसाहेब जे भूमिका घेतील त्याच्यावर आपल्याला ठामपणे उभं राहावं लागणार आहे आणि ठामपणे उभं राहायचं आहे, कारण आपला नेता जो आहे ना त्या आपल्या नेत्यामुळे आज आपला महा महाराष्ट्रामध्ये आपण मराठी टिकवतोय, कारण आपल्या नेत्याच्या जीवावर आज आपण महाराष्ट्र आपले कार्यकर्ते आज आपण पाहतोय की महाराष्ट्र सैनिक प्रत्येक मराठी माणसाच्या मागे खंबीरपणे उभं राहते, प्रत्येक मराठी माणसाचा प्रश्न सोडवण्यासाठी मनसे कार्यकर्ते उभे राहतात, ते फक्त आपल्या एका नेत्यामुळे, ते म्हणजे राजसाहेब ठाकरेमुळे. आणि राजसाहेब ठाकरेमुळे आपल्याला एक मराठी माणसाला ते बळ मिळते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना बळ मिळते. आणि त्याच्याचमुळे मित्रांनो पदाधिकाऱ्यांना जी भूमिका राजसाहेब सांगतील आता उद्या ती मला असं वाटतं प्रत्येकाला पटणारी असेल आणि ती पटवून घ्यायलाच पाहिजे, कारण मित्रांनो जे काय भूमिका असेल ती राजसाहेब महाराष्ट्राच्या हितासाठी जी भूमिका सांगणार आहेत आणि मित्रांनो आपल्या पक्षाच्या चांगल्या पुढे चांगले दिवस यायला पाहिजे त्यासाठी आणि सत्ता हातात आली पाहिजे आणि सत्ता हातात आली तरच कामं होणार, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघून आपल्या त्या गोष्टीचा निर्णय घ्यायला लागणार आहे. उद्या जी काय भूमिका राजसाहेब घेतील मित्रांनो हसत हसत आपल्याला बोलतात ना ती आत्मसात करायची आहे आणि उद्या जी काय भूमिका असेल त्याच्यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूच. तुर्तास मित्रांनो उद्या आपण भेटूयात आणि तुमचे काय प्रश्न असतील मित्रांनो तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल, महाराष्ट्र सैनिक असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवर मित्रांनो राजसाहेबांबद्दल आपल्याला प्रत्येक व्हिडिओ पाहायला तुम्हाला मिळते, तर त्याच्यामुळे आपले हे चॅनल प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांपर्यंत पोहोचवा मित्रांनो, ही तुम्हाला विनंती आहे मित्रांनो. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.